नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रासह देशभरातील अनेक विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे, जी कदाचित आपल्यापर्यंत पोहोचली असेल, परंतु तरीही Aspire Educare Instituteच्या माध्यमातून ही आनंद वार्ता तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. महाराष्ट्रासह देशभरामध्ये अनेक नवीन एम बी बी एस कॉलेजेसला मान्यता मिळालेली आहे. त्याशिवाय जे जुने कॉलेजेस होते त्यांचा जो काय सीट वाढीचा प्रस्ताव होता तोही अनेक कॉलेजचा मान्य झालेला आहे. त्यामुळे काही नवीन सीट्सची एम बी बी एसच्या वाढ झालेली आहे. आणि याशिवाय महाराष्ट्रासह देशभरातील ज्या M B B S deemed युनिव्हर्सिटीच्या कॉलेजेसनी काही कॉलेजेस सीट्स वाढण्यासाठीचा जो प्रस्ताव दाखल केलेला होता त्यालाही काही ठिकाणी ते इथं मान्यता मिळालेली आहे. सो ओव्हरऑल या संदर्भाने परिपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले जो पहिला राऊंड महाराष्ट्रामध्ये किंवा ऑल इंडियामध्ये झाला त्या दरम्यान खूप सारे वेगवेगळे कन्फ्युजन्स क्रिएट झालेले होते. विशेष करून एम सी सीच्या वतीनं पहिल्या राऊंडसाठी खूप सारे एक्सटेन्शन त्या ठिकाणी मिळाले. त्याला धरून जे महाराष्ट्राचं राऊंड होतं त्यातही बऱ्यापैकी पुढे पुढे वाढ झाली, परंतु फायनली ऑल इंडियाचा एम सी सीचा पहिला राऊंड आणि महाराष्ट्र राज्याचा M B B S B D एसचा पहिला राऊंड ह्या दोन्ही राऊंडची प्रक्रिया त्या त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. आता प्रतीक्षा होती की ऑल इंडियाचा दुसरा राऊंड कधी सुरू होईल आणि त्यामध्ये नवीन किती कॉलेजेस ॲड होतील, कारण एम सी सीकडनं एक शेड्यूल म्हणजे एक नोटीस आलेली होती की काही नवीन कॉलेजला मान्यता मिळणार असल्यामुळं दुसरा राऊंड जो आहे तो थोडासा डिले होईल. त्यानुसार एम सी सीनं नवीन शेड्यूलसुद्धा रिलीज केलं आणि फायनली जे आहे तर आपल्याला ऑफिशियल पोर्टलवर नवीन जे कॉलेजेस महाराष्ट्रासह देशभरामध्ये येत आहेत त्याची यादीसुद्धा उपलब्ध झालेली आहे. ही यादी कदाचित आपल्यापर्यंत पोहोचली असेल, परंतु अगदी सिंपल सोप्या भाषेमध्ये ओव्हरऑल साधारण किती सीट्स वाढलेल्या आहेत, त्यातला ऑल इंडियाचा फिफ्टीन पर्सेंट कोटा किती असेल, नवे कॉलेजेस आणि जुने कॉलेजेसची एकूण संख्या किती आहे आणि याचा महाराष्ट्राला नेमका लाभ किती होणार आहे, हे अगदी इत्थंभूत माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले महाराष्ट्रासह देशभरामध्ये जे नवीन कॉलेजेसला मान्यता देण्यात आलेली आहे तर त्या कॉलेजची एकूण संख्या आहे अठरा. म्हणजे भारतासह म्हणजे महाराष्ट्रासह भारतात जे नवीन कॉलेजेस सुरू होत आहेत ते जे काय कॉलेजेस आहेत त्याची संख्या असेल अठरा. आणि यामध्ये मात्र काही अंशी महाराष्ट्राच्या दृष्टीनं फार काही आनंदाचा विषय नाही, परंतु एक नवीन कॉलेज महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सुरू होताना आपल्याला पाहायला मिळेल, ते म्हणजे E S I C medical college Andheri, Andheri Navi Mumbai, मुंबईमध्ये. तर हे पन्नासच्या कॅपॅसिटीचं, पन्नासची इंटेक असलेलं E S I C college महाराष्ट्रामध्ये सुरू होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अ, देशभरामध्ये ई एस आय सीचे ई एस आय सीसाठी जे काही कॉलेजेस आहेत त्यामध्ये या अठरा कॉलेजमध्ये बरेचसे नवीन कॉलेज आपल्याला ॲड होताना पाहायला मिळतात. ई एस आय सीमध्ये पहिलं जे कॉलेज आहे ते अहमदाबाद अ, या ठिकाणी सुरू होतं आहे. E S I C medical college Naroda, अ, बापूनगर, अहमदाबाद. पन्नासच्या या कॅपॅसिटीचं हे एक E S I C college सुरू होतं आहे. याशिवाय दुसरं कॉलेज आपलं E S I C medical college hospital, Andheri, Mumbai, पन्नासची capacity या ठिकाणी असणार आहे. आणि याशिवाय E S I C medical college Ludhiana, म्हणजे पंजाबमध्ये हे सुरू होतं आहे. याशिवाय E S I C medical college अ, नोएडा, जे की यू पीमध्ये म्हणूया आपण, पन्नासची कॅपॅसिटीचं हे एक नवीन कॉलेज ई एस आय सीचं त्या ठिकाणी सुरू होताना आपल्याला पाहायला मिळते. थोडक्यात हे जे काय नवीन अठरा कॉलेजेस आलेले आहेत, या अठरा कॉलेजपैकी चौदा कॉलेज हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत आणि चार कॉलेज हे E S I C medical colleges आहेत. जे काही कामगार कामगारांच्या मुलांसाठी जे काही प्रवेश प्रक्रिया राबवली जाते E S I C medical कॉलेजमध्ये, तर त्यांच्या दृष्टीनं हे अतिशय आनंदाचा विषय आहे. तर महाराष्ट्रामधलं हे पहिलं E S I C medical college असेल की जे पर्टिक्युलरली कामगार कामगारांचे जे मुलं असतात, पाल्य असतात, त्यांना त्या ठिकाणी प्रवेश मेडिकल कॉलेजला आता मिळण्यास या राऊंडमध्ये ते उपलब्ध असतील. आता त्यानंतर हे जे अठरा कॉलेज आहे, याच्यात एकूण बाराशे सीट्स उपलब्ध आहेत. या बाराशे सीट्सपैकी जर आपण विचार केला, पन्नास म्हणजे चार कॉलेजच्या जवळजवळ दोनशे जागा जर आपण वजा केल्या तर एक हजार सीट्स या ओव्हरऑल राहतात, into fifteen percent all India quota, म्हणजे या एक हजारमध्ये पंधरा टक्के म्हणजे दीडशे जागा ह्या ऑल इंडियातून ॲप्लिकेशनसाठी उपलब्ध असतील. म्हणजे महाराष्ट्राच्याही मुलं या सगळ्या ठिकाणी पंधरा टक्के कोट्यात भाग घेऊ शकतात आणि तेही मुलं इकडच्या जिथे जिथे हे कॉलेजेस आहेत त्या ठिकाणी पंधरा टक्क्यात येऊ शकतात. जे दोनशे जागा आहेत E S I C medical कॉलेजेसच्या, ह्या पर्टिक्युलरली जे कामगारांची पाल्य आहेत, ज्यांचं I P certificate होतं, ज्यांचं ई एस आय सीमध्ये रजिस्ट्रेशन आहे एम सी सीमध्ये, त्यांना याचा लाभ होईल. ह्या मुलांना ई एस आय सीमधून त्या पर्टिक्युलर कॉलेजच्या कोट्यामध्ये ॲडमिशन मिळेल. सो अशा पद्धतीने जे अठरा कॉलेज आहे, तर त्यांच्या बाराशे ज्या जागा होत्या त्याचं बायफर्गेशन आहे. साधारण अ, साडेआठशे सीट्स या त्या त्या राज्यातल्या मुलांसाठी, म्हणजे पंच्याऐंशी टक्के कोटा आपण त्याला म्हणूया. दीडशे जागा म्हणजे ऑल इंडिया फिफ्टीन पर्सेंट कोट्यात जातील, म्हणजे एक हजार सीट झाल्या. आणि उर्वरित चार मेडिकल कॉलेजच्या, E S I C medical कॉलेजच्या दोनशे जागा ह्या ई एस आय सीमध्ये जे रजिस्टर्ड कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी उपलब्ध असतील. सो एकूण अठरा कॉलेज, त्यातल्या बाराशे जागांचा हा एकूणच हिशोब मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केलेला आहे. यानंतर जे ऑलरेडी गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेस आहेत ओव्हरऑल इंडियामधले म्हणूया आपण, भारतातले म्हणूया, तर त्यामध्ये जवळजवळ तेवीस कॉलेजला सीट वाढीचा प्रस्ताव अनेक कॉलेजचा असू शकेल, परंतु तेवीस कॉलेजला त्या ठिकाणी जे तर कॅपॅसिटी वाढवून मिळालेली आहे, इंटेक त्यांची आता वाढलेली आहे. या ठिकाणी मात्र महाराष्ट्रातल्या कुठल्याही कॉलेजचं नाव आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. जेवढे काही कॉलेजेस आहेत, विशेष करून आंध्र प्रदेशचं एक कॉलेज आहे, आसामचे तीन आहेत, जम्मू काश्मीरचे जवळजवळ पाच कॉलेजेस आहेत. कर्नाटक कर्नाटकामध्ये मात्र अनेक कॉलेजला त्या ठिकाणी जे तर सीट्स कॅपॅसिटी जे ते वाढून मिळालेली आहे. जवळजवळ आठ कॉलेजेस कर्नाटकाचे आहेत की ज्यांची इंटेक कॅपॅसिटी आता इथं वाढलेली पाहायला मिळते. त्यानंतर दोन कॉलेज हे मध्य प्रदेशचे आहेत, पंजाबचं एक कॉलेज आहे, तेलंगणाचं एक कॉलेज आहे, वेस्ट बेंगॉलचे दोन कॉलेजेस आहेत. तर अशा पद्धतीनं तेवीस ऑलरेडी जे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत जे पूर्वी सुरू झालेले आहेत तर त्यांच्या सीट्स या ठिकाणी वाढलेल्या आहेत. तर ते एकूण वाढलेल्या जागा किती आहेत तर नऊशे सत्तर. या तेवीस कॉलेजमध्ये ज्या जागा वाढल्या आहेत त्या नऊशे सत्तर वाढलेल्या आहेत आणि नऊशे सत्तरमध्ये फिफ्टीन पर्सेंट कोटा म्हणजे जवळजवळ एकशे शेहेचाळीस जागा किंवा एकशे पंचेचाळीस जागा ह्या आता ऑल इंडिया कोट्यात उपलब्ध असतील आणि रेस्ट आठशे पंचवीस जागा या त्या त्या राज्याच्या मुलांना उपलब्ध असतील. सो अशा पद्धतीनं जे काय सीट इन्क्रीज झालेल्या आहेत नऊशे सत्तर त्याचं हे बायफर्गेशन आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. आणि त्यानंतर जो तिसरा पार्ट आहे जो की डीम्ड युनिव्हर्सिटीच्या संदर्भानं आहे, महाराष्ट्रासह देशभरामध्ये जवळजवळ fifty nine deemed university colleges आहेत, त्यामध्ये महाराष्ट्राचाही वाटा बऱ्यापैकी मोठा आहे. या ठिकाणी सुद्धा एकूण डीम्ड युनिव्हर्सिटीच्या संदर्भानं नऊ कॉलेजेसमध्ये सीट्सची संख्या आता या ठिकाणी वाढलेली आहे, परंतु या ठिकाणी मात्र महाराष्ट्राचा बऱ्यापैकी फायदा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. या नऊ कॉलेजमध्ये एकूण साडेपाचशे जागा वाढलेल्या आहेत. यापैकी जवळजवळ तीनशे जागा ह्या महाराष्ट्राच्या मेडिकल कॉलेजच्या आहेत. म्हणजे रेस्ट महारा इंडिया महाराष्ट्र सोडून बाकी जे काही राज्य आहेत तिथं साधारण अडीचशे जागा वाढलेल्या आहेत, महाराष्ट्राच्या मात्र तीनशे जागा वाढलेल्या आहेत. परंतु डीम युनिव्हर्सिटीचे कॉलेजेस हे काही सगळ्याच मुलांच्या सोयीचे नसतात, कारण त्या ठिकाणी बऱ्यापैकी फीस मुलांना लागत असते आणि ही कॅपॅसिटी सगळ्याच पालकांची असेल असं कंपल्शन नाही आहे. बावीस तेवीस लाख चोवीस लाख इयरली फीस भरण्याची ज्यांची तयारी आहे अशा मुलांना मात्र या ठिकाणी ॲडमिशन मिळण्यासाठी फायदा होताना आपल्याला पाहायला मिळेल. सो महाराष्ट्रामधले जे एकूण चार कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले दत्ता मेघे वर्धा यांच्या पन्नास जागा जे आहेत त्या ठिकाणी वाढलेल्या आहेत, जे की प्रस्ताव जो होता त्यांचा दत्ता मेघे वर्धाचा शंभर सीटसाठी होता. पूर्वीच्या दीडशे जागा त्यांच्या होत्या, परंतु शंभरच्या ऐवजी पन्नासची मान्यता त्यांना त्या ठिकाणी मिळालेली आहे. त्यानंतर दुसरं जे कॉलेज आहे ते भारती विद्यापीठ पुणे, या ठिकाणी ऑलरेडी दीडशेची कॅपॅसिटी होती, शंभरचा त्यांचा प्रस्ताव होता आणि तो प्रस्ताव त्या ठिकाणी मान्य झालेला आहे. म्हणजे भारती विद्यापीठ पुणेमध्ये आता दीडशेच्या ऐवजी अडीचशेची कॅपॅसिटी असेल, नव्यानं शंभर जागा त्या ठिकाणी आता वाढलेल्या आहेत. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे भारती विद्यापीठ सांगली, या ठिकाणी सुद्धा पूर्वी दीडशे जागा होत्या, शंभर सीट्स वाढीचा प्रस्ताव होता आणि त्याप्रमाणे तो प्रस्ताव त्या ठिकाणी ॲक्सेप्ट झालेला आहे. नव्यानं शंभर जागा आता भारती विद्यापीठ सांगलीला एम बी बी एससाठी आपल्याला वाढलेला पाहायला मिळते. आणि महाराष्ट्रातलं चौथं आणि शेवटचं कॉलेज म्हणूया आपण, ते म्हणजे महात्मा गांधी विद्या महात्मा गांधी मेडिकल मिशन अ, महात्मा गांधी मिशन मेडिकल कॉलेज छत्रपती संभाजीनगर. तर या ठिकाणी पूर्वी दोनशेची कॅपॅसिटी होती, पन्नास सीट्सच्या वाढीचा प्रस्ताव होता आणि तो त्या ठिकाणी मान्य झालेला आहे. म्हणजे आता छत्रपती संभाजीनगरचं M G M medical college जे आहे तर त्याची कॅपॅसिटी आता अडीचशे असणार आहे. टू फिफ्टी सीट्स ह्या मेडिकल कॉलेजला आता यापुढे उपलब्ध असणार आहे. सो महाराष्ट्रामध्ये डीम युनिव्हर्सिटीमध्ये तीनशे आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या संदर्भानं बघायला गेलं तर नवीन कुठल्याही सीट्स वाढलेले नाही आहे, परंतु E S I C medical college जे की नव्यानं महाराष्ट्रात सुरू होते त्या ठिकाणी पन्नास, तर अशा ओव्हरऑल जवळजवळ साडेतीनशे सीट्स ह्या महाराष्ट्रातल्या मुलांना उपलब्ध होतील. याशिवाय पंधरा टक्के कोट्यामध्ये जे काही दीडशे प्लस एकशे पंचेचाळीस सीट्स वाढल्या तर दोनशे पंच्याण्णव जागा ह्या ऑल इंडियासाठी वाढलेल्या आहेत पंधरा टक्के कोट्यामध्ये. त्या ठिकाणी मात्र विद्यार्थ्यांना जाण्याची सुविधा उपलब्ध असेल. अर्थात तिथं मेरिट बऱ्यापैकी हायर साईडला असतं. महाराष्ट्र स्टेटमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचा जो कट ऑफ असतो त्यापेक्षा जास्त कट ऑफ हा ऑल इंडियाच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजसाठी असतो, याची पण आपण या ठिकाणी नोंद घ्यावी. थोडक्यात देशभरामध्ये जवळजवळ बाराशे प्लस नऊशे सत्तर प्लस साडेपाचशे जवळजवळ सत्तावीसशे वीस जागा आपल्याला वाढ वाढलेल्या पाहायला मिळत आहेत. या माध्यमातून नवीन सत्तावीसशे वीस M B B S doctor महाराष्ट्रासह देशभरामध्ये होतील असं आपण गृहीत धरूया. याशिवाय काही प्रपोज्ड कॉलेजेस आहेत की जे नव्यानं येऊ शकतात. अजून काही एक्झिस्टिंग कॉलेजेसची इनके इंटेक कॅपॅसिटी येणाऱ्या काळामध्ये वाढू शकते. त्याबद्दलचे अपडेट जसे येतील तुम्हाला नक्की शेअर करेल. तुर्तास महाराष्ट्रासह देशभरामध्ये एम बी बी एसच्या जागा वाढलेल्या आहेत. ही एक आनंद वार्ता तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.